नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत महात्मा फुले यांच्याविषयी येणाऱ्या एका चित्रपटाविषयी. अनंत महादेवन हे दिग्दर्शक असलेला हा चित्रपट उद्या म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या जन्मदिनी प्रदर्शित होणार होता, पण तो आता पुढे गेलाय. तो कधी लागेल सांगता येत नाही. कदाचित एकवीस एप्रिलला लागेल, कदाचित पंचवीस एप्रिलला लागेल. आज तरी ही गोष्ट निश्चित नाही. पण महात्मा फुलेंवर निर्माण झालेला हा काही पहिलाच सिनेमा नव्हे. हा हिंदी सिनेमा आहे हे खरं आहे. महात्मा फुलेंवर यापूर्वी मराठी सिनेमेसुद्धा येऊन गेलेले आहेत. पहिला सिनेमा महात्मा फुलेंवरचा आचार्य अत्र्यांनी काढला होता, हेही आपल्याला माहिती आहे. आणि हिंदीमध्ये महात्मा फुल्यांवर सिरियल झालेली आहे, सावित्रीबाई फुल्यांवर सिरियल झालेली आहे, मराठीतही सिरियल झालेलं आहे. त्यामुळे महात्मा फुल्यांवर सिरियल किंवा चित्रपट होतोय अशी ही काही पहिलीच घटना नाही. तरीसुद्धा अनंत महादेवन यांचा हा सिनेमा वादग्रस्त झालेला आहे. याचं कारण याला ब्राह्मण महासंघ नावाच्या संघटनेने विरोध केलेला आहे. आता या ब्राह्मण महासंघाची ताकद किती, हे मुठभर लोक आहेत की लाखभर लोक आहेत हे आपल्याला सांगता येणार नाही, कारण ही झाकली मूठ आहे. ब्राह्मण महासंघाचे प्रवक्ते म्हणून आनंद दवे नावाचा इसम कायम टी व्ही चॅनलवर येतो. त्यालाही टी व्ही चॅनलवाल्यांनी कधी विचारलेलं नाही आहे की तुमच्या संघटनेची ताकद काय आहे, तुमच्या संघटनेची मेंबरशिप काय आहे वगैरे वगैरे वगैरे. परंतु आपण ब्राह्मण महासंघाचे प्रवक्ते आहोत असं या दवे यांचं म्हणणं असतं. या दवेंनी आणि ब्राह्मण महासंघाने यावेळी एक मोठा मूर्खपणा केलेला आहे. त्यांनी या चित्रपटाला, फुले या चित्रपटाला विरोध केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की या चित्रपटाच्या टीझरमध्ये, ट्रेलरमध्ये सुद्धा नाही, टीझरमध्ये अशी काही दृश्य आहेत जी आक्षेपार्ह आहे. बघा, म्हणजे या ब्राह्मण महासंघांनी अजून हा चित्रपट बघितलेला नाही, या चित्रपटाचा ट्रेलरही बघितलेला नाही, या चित्रपटाचा टीझर बघून हे म्हणतायत की आमचा या चित्रपटाला आक्षेप आहे. याचं कारण या टीझरमध्ये एक ब्राह्मण मुलगा शेणगोळा फेकतो सावित्रीबाईंवर असं दृश्य आहे, त्यामुळे ब्राह्मण समाजाची बदनामी होते असं या सगळ्या ब्रह्मवृद्धांचं वृंदांचं म्हणणं आहे. लक्षात घ्या, हा चित्रपट जो आहे तो महात्मा फुलेंच्या चरित्रावर आधारित आहे. त्यासाठी अनंत महादेवन आणि त्यांच्या टीमने संशोधन केलेलं आहे. त्यामुळे हा विषय किती संवेदनाशील आहे, महात्मा फुले यांचं व्यक्तिमत्व किती मोठं आहे याची जाणीव या दिग्दर्शकाला आणि त्यांच्या टीमला आहे. त्यामुळे यामध्ये काही खोटं नाटं दाखवायचा प्रश्नच येत नाही. या टीमने अभ्यास केलेला आहे. दोन चांगले नट यामध्ये काम करतायत, त्यामुळे अभिनयाची बाजू जी आहे ती सुद्धा मजबूत आहे. पण आनंद दवेना आणि ब्राह्मण महासंघाला हे मान्य नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की या चित्रपटामुळे जातीय तेढ वाढणार आहे. मला एक गोष्ट कळत नाही, म्हणजे ही ब्राह्मण मंडळी म्हणजे सगळ्या ब्राह्मणांना दोष देण्याचा माझा हेतू नाही, तसा माझा कधीही प्रयत्न नसतो. ब्राह्मणांमध्ये सुद्धा काही माणसं पुरोगामी असतात हे मी मान्य करतो आणि अनेक ब्राह्मण सुधारक होऊन गेले हे मी मान्य करतो. पण एक मोठा वर्ग ब्राह्मणांमध्ये आजही संकुचित आहे हेही आपल्याला मान्य करायला पाहिजे. आणि हा जो विरोध आनंद दवे आणि ब्राह्मण महासंघ करतायत तो संकुचितपणातून येतो. महात्मा फुले आणि सावित्रीबाई यांचा छळ सनातनी ब्राह्मणांनी केला याविषयी काही शंका नाही. तुम्ही महात्मा फुलेंचं कोणतंही चरित्र घ्या, त्यामध्ये या छळाच्या, सनातनी ब्राह्मणांनी केलेल्या छळाच्या, महात्मा फुलेंच्या कार्यामध्ये आणलेल्या अडथळ्याच्या अनेक घटना आढळतील. अशीच एक घटना या चित्रपटात दाखवलेली आहे की सावित्रीबाई जेव्हा मुलींची शाळा सुरू करतात, शाळेमध्ये जायला निघतात, तेव्हा एक ब्राह्मण मुलगा त्यांना शेणगोळा फेकून मारतो. आता या ब्राह्मण मुलाच्या डोक्यात हे विष कोणी भरवलं? याचं उत्तर सोपं आहे, त्या काळातल्या सनातनी ब्राह्मणांनी भरवलं. याचं कारण हे सनातनी ब्राह्मण फुले यांचा द्वेष करत होते. महात्मा फुलेंनी मनुस्मृतीवर पहार प्रहार केला, संपूर्ण ब्राह्मणी वृत्तीवर प्रहार केला, म्हणून सनातनी ब्राह्मणांचा त्यांच्यावर राग होता. आता ही जुन्या काळातली घटना आजच्या चित्रपटात दाखवल्यामुळे जातीयवाद कसा वाढणार हे मला कळत नाही. म्हणजे जातीय तेढ यामुळे दाख वाढेल, कशी वाढेल? खरं तर माझं ब्राह्मण महासंघाला हे सांगणं आहे आणि आनंद दवेंना सांगणं सांगणं आहे की या निमित्ताने ब्राह्मण महासंघ ही जर ब्राह्मणांची प्रातिनिधिक संघटना असेल तर तुम्ही सगळ्या समाजाची माफी मागायला हवी, कारण इतिहासात ब्राह्मणांची पापं खूप आहेत. ब्राह्मणांनी बहुजनांवर, दलितांवर असंख्य अत्याचार केलेले आहेत, त्याबद्दल आज कुणीही माफी मागितलेली नाही आजपर्यंत, हे लक्षात घ्या.
तुम्ही या निमित्ताने महात्मा फुलेंच्या चित्रपटाचं स्वागत करून सगळ्या समाजाची माफी मागा की आमच्या पूर्वजांनी जे अत्याचार केले, जो अन्याय केला, जो छळ केला, त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत, आम्ही क्षमस्व म्हणतो, आम्ही माफी मागतो, असं सांगा. पण त्याऐवजी या अशा चित्रपटांमुळे, म्हणजे खरं तर समतेचा संदेश देणारा हा चित्रपट आहे, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या कार्यावर प्रकाश टाकणारा हा चित्रपट आहे, त्यामुळे त्यातून काय संदेश मिळणार हे तर स्पष्ट आहे. अशा चित्रपटाला जातीयवाद वाढवणारा चित्रपट म्हणणं हा ब्राह्मण संघटनांचा मूर्खपणा आहे. यामुळे आपण ब्राह्मणांचीच बदनामी करतो आहोत हे या दवेंच्या लक्षात येत नाही. याचं कारण पूर्वीच्या काळी ब्राह्मण संकुचित होते, आपलं श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी त्यांनी समाजातल्या इतर घटनांवर उघड उघड अन्याय केला हे स्पष्ट आहे. आजही ब्राह्मण सुधारलेले नाहीत, ब्राह्मण संकुचितच आहेत असा संदेश या विरोधातून जातोय. ब्राह्मण महासंघाचे आणि आनंद दवेंचे हे लक्षात येत आहे का आपण किती मूर्खपणा करतोय? माहीत नाही मला, असो. पण हे ब्राह्मणी वृत्तीचे जे लोक आहेत ते सेन्सॉर बोर्डातही भरलेले आहेत, कारण ब्राह्मण महासंघाने विरोध सुरू केल्यावर सेन्सॉर बोर्डाने सुद्धा या चित्रपटामध्ये अनेक कट सुचवले. निर्माते काय करतात, निर्मात्यांनी करोडो रुपये सिनेमामध्ये घातलेले असतात, शिवाय चित्रपट प्रदर्शित होऊ शकत नाही. तर ते मा की सेन्सॉर मधल्या ब्राह्मणी वृत्तीच्या माणसांनी का उपद्व्याप केलेले? खरं तर या कट्सना सुद्धा विरोध करायला हवा होता. सेन्सॉर बोर्डावर जरा डोकं असलेली, जरा ज्यांना सुजाण म्हणतात अशी माणसं असतील अशी माझी अपेक्षा आहे. पण ती पूर्वीच्या काळातही कमी होती आणि आजच्या काळातही चित्रपटांवर सेन्सॉरशिप आली ती अशा प्रकारच्या कलात्मक अडाणीपणातून.